मंचर नगरपंचायत निवडणुकीला भाजप नेते संजय थोरात यांच्या सुनबाई सौ प्राची आकाश थोरात यांनी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सौ प्राची थोरात या भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल करणार होते, परंतु पक्षाकडून त्यांना उमेदवारी अर्ज न मिळाल्यानं त्यांनी अपक्ष निवडणूक लढवणार असल्याची भूमिका घेतली आहे. तसेच भाजपच्या तालुका अध्यक्षा स्नेहल चासकर यांनाही पक्षानं तिकीट दिले नसल्यानं त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याची भूमिका घेतली आहे. स्नेहल चासकर या सुद्धा प्रामाणिकपणे पक्षामध्ये काम करत असताना त्यांच्यावरतीही पक्षानं अन्याय केल्याची चर्चा चालू आहे. भारतीय जनता पार्टीकडे मंचर शहरात नगराध्यक्षपदाचा सक्षम उमेदवार असताना भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाऊन सदस्यपदासाठी काहीशा जागेवर समाधान का मानले, हा मात्र चर्चेचा विषय ठरला आहे. तसेच जे पक्षाचे प्राथमिक सदस्य सुद्धा नाही त्यांना पक्षानं उमेदवारी दिल्यानं काही सदस्यांमधून मात्र नाराजी व्यक्त होत आहे. प्राची थोरात यांचे सासरे संजय थोरात हे भाजपमध्ये गेल्या तेरा वर्षापासून विविध पदावर कार्यरत आहेत. पक्षाची सत्ता नसतानाही त्यांनी भाजपमध्ये प्रामाणिकपणे काम केले. पक्षाच्या माध्यमातून आंबेगाव तालुक्यासह मंचर शहरातही विकासाची कामे केली. तसेच स्वखर्चाने जनतेची कामे त्यांनी करून दिली. त्यांच्या पाठीमागे मोठे जनमत असताना पक्षांना त्यांना नगराध्यक्षपदाची तिकीट का नाकारली याबाबत चर्चा चालू झाल्या आहेत. मंचर नगरपंचायत निवडणुकीला भाजपकडे सर्व सतरा जागांवर उमेदवार असताना व नगराध्यक्षपदाचा सक्षम, उच्चशिक्षित व नवा तरुण चेहऱ्याचा उमेदवार असताना भाजपच्या वरिष्ठांनी राष्ट्रवादीसोबत जाण्याचा निर्णय का घेतला? भाजपा नेते संजय थोरात यांना पक्षांतर्गत काही पदाधिकाऱ्यांचा असलेला विरोध पक्षाची हानी करत आहे का? अवघ्या तीन ते पाच जागेवर निवडणूक लढवून भाजप या निवडणुकीत काय साध्य करणार हे मात्र पदाधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतरच समजणार आहे. असे असले तरी संजय थोरात यांच्या सूनबाई सौ प्राची आकाश थोरात या मात्र अपक्ष उमेदवारी अर्ज भरून निवडणुकीच्या मैदानात आता पूर्ण लढण्यासाठी सज्ज झाले आहेत आणि त्यांना प्रचारादरम्यान नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळताना दिसत आहे.